नवरात्रीचा पर्वकाळ होऊन गेला, बरोबर ना माता माऊल्यांनो? घट आपण बसवला का नाही? घट बसवला ना? किती जणांनी बसवलं? वर हात करा बरं. फक्त आपण जीवनामध्ये घट बसवला, परंतु तो घट बसवल्यानंतर ती आदिमाया शक्तीची ज्यावेळेस जीवनामध्ये उपासना येते ना, त्यावेळेस खऱ्या अर्थाने या समाजामध्ये मारलेले जे माजलेले जे महिषासूर आहेत ना, ते मारण्यासाठी आपण कमी पडलो. आजकाल पाहतो आपण राजू शेठ, इकडे बलात्कार झाला, तिकडे असणाऱ्या स्त्रीवर अत्याचार झाला, मग तुमची महिषासूर मर्दिनी कुठे जाते त्यावेळेस? हे नवरात्र आपल्या जीवनामध्ये हेच सांगतंय, तू हीन नाही, दीन नाही, दुबळा नाही, लाचार नाही, उठ, तू अहिल्या आहेस, तू मा जिजाऊ आहेस, तू राणी लक्ष्मीबाई आहेस. हे शौर्य ते तुझ्यामध्ये जाग कर. आणि हे जे महिषासूर आहेत, बलात्कारी आहेत, हे तुझ्यावर अत्याचार करणारे आहेत ना, त्या ठिकाणी तू जागृत हो. हीच खरी जगदंबा, हेच खरं नवरात्र, हीच खरी विजयादशमी आपल्याला शिकवते. आपण शेहेचाळीस वर्ष महाराज सप्ताह करतोय.